मित्रांनो, हार्दिक स्वागत. विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान इयत्ता पाचवी या विषयाची, विषय मराठी, गणित आणि विज्ञान याची अध्ययन निष्पत्ती आणि या तपासणीमध्ये, या महाअभियानामध्ये काय तपासले जाणार याची माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघता आहात, हा तक्ता आहे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वर्धा यांच्याद्वारे नियोजित प्रत्यक्ष अध्ययन निष्पत्ती तपासताना कुठल्या प्रकारची सूची येणाऱ्या अधिकाऱ्यांकडे असेल हे यामध्ये आपण पाहू शकतो. यामध्ये अध्ययन निष्पत्ती नंतर किती विद्यार्थी हे करू शकतात याविषयीची माहिती आहे. सर्व विद्यार्थी, काही विद्यार्थी आणि एकही विद्यार्थी नाही अशा प्रकारचं स्वरूप आहे. मित्रांनो, यामध्ये जो पहिली अध्ययन निष्पत्ती आपण पाहू शकतो ती आहे इतरांकडून सांगितलेली गोष्ट लक्षपूर्वक ऐकतात व त्यावरती आपले मत मांडतात, त्यावर प्रश्न विचारतात. मग आता हे सर्व विद्यार्थी निपुण आहेत का, काही विद्यार्थी निपुण आहेत की एकही विद्यार्थी निपुण नाही याची माहिती यामध्ये येणारे अधिकारी नोंदवतील. यामध्ये दुसरी जी अपेक्षित अध्ययन निष्पत्ती आहे ती म्हणजे विद्यार्थी जे ऐकतील, मग ती घटना असो, विषय असो, पात्र असो, चित्र असो, शीर्षक असो किंवा इतर बाबी असो, यावर ते चर्चा करतात, गप्पा मारतात, प्रश्न विचारतात. त्याचप्रमाणे आपला मुद्दा पटवून देण्याकरता ते प्रयत्न करतात. उदाहरण घ्यायचं झाल्यास संगणक हा जर विषय आला तर त्याचे फायदे काय, तोटे काय, हे आपलं स्वतःचं मत मित्रांमध्ये मांडून ते योग्य कसं आहे हे पटवून देण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये आहे. तिसरी अध्ययन निष्पत्ती आहे ती म्हणजे कथा, कविता किंवा इतर बाबी मांडताना त्या स्वतःच्या विचारांची भर पाडतात. उदाहरणार्थ एखादी कथा जर ते सांगत आहे, ती कथा सांगत असताना स्वअनुभवाच्या गोष्टीसुद्धा त्यामध्ये ॲड करतात, हे यामध्ये अपेक्षित आहे. चौथी अध्ययन निष्पत्ती आहे स्वतःचे विषय मांडत असताना भाषेच्या विविध वैशिष्ट्यांचा योग्य वापर करतात. आता यामध्ये काय येईल तर विद्यार्थी जेव्हा आपलं मत मांडतो तेव्हा तो योग्य नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, लिंग, वचन आणि विरामचिन्हासह उच्चारण इत्यादी बाबींकडे लक्ष देईल. आता हे सर्व विद्यार्थी निपुण आहेत का, यामध्ये काही विद्यार्थी निपुण आहे की एकही विद्यार्थी निपुण नाही अशी नोंद येणारे अधिकारी घेतील. 5. यामध्ये विविध प्रकारचे साहित्य जसे वर्तमानपत्रातील बातमीचे शीर्षक आहे किंवा बालसाहित्य आहे किंवा इतर वाचनीय साहित्य आहे, यामध्ये ज्या घटना प्रसंग घडत आहेत त्या घटना आणि प्रसंगाविषयी एक संवेदनशीलता जागृत ठेवून त्यावरती विद्यार्थी चर्चा करतो आणि आपलं सकारात्मक नकारात्मक मत मांडण्याची क्षमता ठेवतो. 6. विद्यार्थ्याने वाचलेला मजकूर आणि त्याचे दैनंदिन अनुभव या दोन्ही बाबीची तो सांगड घालतो आणि त्यामधून त्याचे जे अनुभव आहे तो तोंडी किंवा लेखी स्वरूपामध्ये व्यक्त करतो. जसे एखादी नदी आहे, पाठ्यपुस्तकात आलेली नदीची कविता आणि त्यांनी प्रत्यक्ष घेतलेला अनुभव याची तो सांगड घालून सुंदरसं लेखन करतो, हे यात अपेक्षित आहे. आता यामध्ये सर्व विद्यार्थी निपुण आहेत का, काही विद्यार्थी निपुण आहेत का, की एकही विद्यार्थी निपुण नाही, याची नोंद येणारे अधिकारी घेतील आणि अशा प्रकारचा अहवाल जो आहे तो पुढे पाठवला जाईल. मित्रांनो, आपण ही मराठी विषयाची इयत्ता पाचवीची अध्ययन निष्पत्ती पडताळा सूची जी आहे ती यामध्ये बघितलेली आहे. मित्रांनो, गणित विषयाच्या अध्ययन निष्पत्तीमध्ये काय पडताळले जाणार हे आपण आता बघणार आहोत. अध्ययन निष्पत्ती 1, दैनंदिन जीवनात संख्यांवरील क्रियांचा वापर करतात. यामध्ये वस्तू आणण्याकरता गेलेला विद्यार्थी हिशोब करताना संख्येवरील क्रियांचा वापर करून हिशोब करतो. 2, 2 व 3 अंकी संख्यांचा गुणाकार करतो. 3, ठिपके काढून गुणाकार व गुणाकार यांचा संबंध जोडून व पुन्हा पुन्हा वजाबाकी करून विद्यार्थी भागाकार करतात. 4, नाणी, नोटा, लांबी, वस्तुमान, धारकता इत्यादी दैनंदिन जीवनात सोडवताना 4 क्रिया वापरतात. विद्यार्थी अपूर्णांकाचा वापर करतात. कागदाची घडी घालून अर्धा, पाऊण, पाव, पूर्ण इत्यादी भाग ओळखतो. व्यवहारामध्ये त्याचा उपयोग करतो. 6, पाव, अर्धा, पाऊण इत्यादींना 1 चतुर्थांश, 1 द्वितीयांश किंवा 3 चतुर्थांश या चिन्हांमध्ये अधोरेखित करतात, त्याचा योग्य वापर करतात. 7, अपूर्णांकाची समतुल्यता समजून घेतो व त्याचा योग्य वापर करतो. मित्रांनो, ही होती गणित विषयाची इयत्ता पाचवीची अध्ययन निष्पत्ती पडताळा सूची. मित्रांनो, आपण आता विज्ञान या विषयाची अध्ययन निष्पत्ती आणि त्याची पडताळा सूची बघतो आहे. त्यातील क्रमांक 1ची अध्ययन निष्पत्ती आहे. प्राण्यांमधील असाधारण क्षमता व त्यांचा प्रतिसाद स्पष्ट करतात. उदाहरणार्थ, प्राण्यांमधील दृष्टी, गंध, निद्रा, आवाज, अन्न या संदर्भातील प्रतिसाद समजून घेतात आणि स्पष्ट करतात. 2, आपल्या जीवनातील तंत्रज्ञान आणि आपल्या मूलभूत गरजा भागवण्याचा समन्वय स्पष्ट करतात. 3, आपल्या जीवनातील विविध संस्थांची भूमिका व कार्य स्पष्ट करतात. उदाहरणार्थ, बँक, दवाखाने, पोलीस स्टेशन, सहकारी संस्था, पंचायत समिती इत्यादीची भूमिका व कार्य स्पष्ट करतात. 4, प्राणी, वनस्पती व मानव यांचे परस्परावलंबन स्पष्ट करतात. 5, मानवी मूलभूत गरजा, भौगोलिक स्थितीतील भिन्नता व सांस्कृतिक भिन्नता याचे समजपूर्वक विश्लेषण करतात. 6, भूतकाळातील व वर्तमानकाळातील चालीरीती, नाणी, स्मारके, उत्सव इत्यादीतील बदल समजून घेऊन त्या संदर्भात ज्येष्ठांशी चर्चा करतात. 7, विविध साहित्य वस्तूंचे आकार, चव, पत, स्वरूप इत्यादी समजण्याकरता विविध कृती व कृतींचे गट तयार करतात.
8. निरीक्षणे, अनुभव, माहिती याचे योग्य संकलन करून परस्पर संबंध स्पष्ट करतात. 9. दिशा, चिन्हे हे ओळखतो. एखाद्या भेट दिलेल्या ठिकाणाला नकाशावर दिशासह चिन्हांकित करतो. 10. टाकाऊ वस्तूपासून भेट दिलेल्या ठिकाणांची चित्रे व नकाशे तयार करून ते स्पष्ट करतो. मित्रांनो, विद्यार्थी gunwantta vikas mahabhiyan या अंतर्गत इयत्ता 5वी मराठी, गणित व विज्ञान या विषयांची अध्ययन निश्चितीशी संबंधित पडताळा सूची आपण या व्हिडिओमध्ये बघितली. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या साद माणुसकीची यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.